नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खानदेशात कलिंगडाची आवक कमी आहे, परंतु गुणवत्तेचा मुद्दा आणि परराज्यातील कमी मागणी यामुळे दरावर दबाव वाढलाय. गेल्या 18 ते 20 दिवसात दरात किलो मागे 2 रुपयांची घसरण झाली आहे. सध्या जागेवर किंवा शिवार खरेदीत प्रति किलो 6 ते 9 रुपये दर मिळतोय. शासनाने कृषी सहाय्यकांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतरही अधिकारी कर्मचारी संपावर जाणार असतील तर त्यांच्यावर 100% कारवाई केली जाईल. संपावर गेलेले कर्मचारी 4 दिवसात जर हजर झाले नाहीत तर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. सहसा घरातून एखाद्या कामाला विरोध झाला की लोक ते काम सोडून देतात, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टाकळीमाळी येथील गणेश विनायक बुरकुल हे मधमाशी पालक याला अपवाद ठरलेत. मधुमक्षिका पालनाचे प्रशिक्षण घेतल्यानंतर घरातून विरोध झाला तरी त्यांनी मधुमक्षिका पालनच करण्याचा निर्धार घेतला. त्यावरच ते थांबले नाहीत, तर एक तपापेक्षा अधिक काळापासून त्यांनी त्यात सातत्य ठेवले आणि चांगले यश संपादन केले. किकवी पेयजल प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक असलेली वन विभागाची 172 हेक्टर जमीन मिळण्यासाठी वन विभागाची पहिल्या टप्प्यात मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे उर्वरित 2 मान्यतेनंतर पेयजल प्रकल्प उभारणीचे काम दिवाळीत सुरू होईल. त्र्यंबकेश्वर येथील वन विभागाच्या जमिनीच्या मोबदल्यात येवला येथे अगोदरच वन विभागाला जमीन देण्यात आली आहे. सिबिल अडचणींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रश्न उपस्थित केला, मात्र राष्ट्रीयकृत बँका आणि आरबीआयच्या अधिकाऱ्यांनी या मुद्द्यावर मौन राखले. राज्यातील मोठ्या धरणातून गाळ काढण्यासाठी जलसंपदा विभागाने सर्वसमावेशक धोरण राबवण्याचा निर्णय घेतलाय. सोलापूर, नाशिक, भंडारा, जळगाव, संभाजीनगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 6 प्रकल्पांवर प्रायोगिक पातळीवर ही मोहीम सुरू होणार आहे. तांत्रिक साधनसामग्री पुरवली जात नसतानाही कृषी विस्तार विषयक कामे जबरदस्तीने करण्याचे आदेश दिले जातात. न्याय्य मागण्या मागणारे कृषी सहाय्यक हेकेखोर नसून साधनसामग्री न पुरवल्यानेच काम बंद आंदोलनाची वेळ आमच्यावर आणली गेली, अशी भूमिका महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने मांडली आहे. उन्हाळी हंगामात खडकवासला कालव्याद्वारे सोडण्यात आलेले आवर्तन इंदापूर तालुक्यात पोहोचते ना पोहोचते तोवरच अचानक बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेकडो एकर शेती अडचणीत आली आहे. येथील लाभधारक शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.